तर नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? तर आज मी रेसिपी बनवणार आहे, तर नक्की पहा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर मी आज रेसिपी बनवणार आहे, धपाटे बनवणार आहे, तर व्हिडिओ नक्की पहा. तर मस्तपैकी असा पाऊस पडतोय बाहेर, बघू शकता पाऊस पडतोय पडतोय आणि म्हटलं धपाटी बनवावी. तर चला स्टार्ट करते मी धपाटी बनवायला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तर कळेल मी कशी बनवली धपाटी आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा.
तर इथं मी घेतलं आहे ज्वारीचं आणि गव्हाचं आणि बेसनाचं पीठ. तर त्याच्यामध्ये पेस्ट टाकले आहे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर कुटून घेतली होती, तर कोथिंबीर पण टाकले आहे मी आणि थोडेसे जिरं आणि हळद टाकले आहे. तर याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर ज्वारीचं आणि गव्हाचं आणि बेसन पीठ चांगलं मिक्स करून घेतलं होतं आधीच. तर थोडासा सोडा पण टाकला आणि चांगलं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. तर घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून आपल्याला धपाटे चांगले बनवता येतील. पातळ पीठ झालं तर धपाटे आपल्याला पोळपाटावर लाटता येत नाहीत. तर इथं मी गॅस पेटवला आहे, गॅस पेटवला आणि कढई ठेवली आहे. तर तेल टाकायचं आता याच्यामध्ये. तर आता मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर गरम झाल्याच्या नंतर, तर गरम झालं आहे आता. तर आता मी धपाटे बनवणार आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत चांगलं. तर इथं पोळपाटावर असं लाटायचं गोल गोल. तर बघू शकता माझं किती मस्त येतं आहे धपाटं. तर माझं पीठ चांगलं मस्त निबर झालेलं होतं.
बघू शकता आता तेल गरम झालेलं आहे. तर चला आपण याच्यामध्ये धपाटे टाकू. तर बघू शकता तर याला चांगलं मस्तपैकी तळून घेऊ आपण. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा धपाटे मी कशी बनवली आहेत ती. तर दुसरे पण धपाटे बनवतात हातावरची, तर अशी पण तेलातलीच चांगले लागतात, त्यामुळे अशीच बनवलेत मी. तर बघू शकता मी तव्यावरचं धपाटं बनवलं आहे. तर कसं आलं, तर म्हटलं तुम्हाला बनवून दाखवा तव्यावरचं धपाटं. तर नॉर्मल असं तेल लावलं याला, असंच खायचं असतं याला, तेल ही जास्त लावायचं.
तर इथं बनवलं आहे पांढरा भात आणि याच्यामध्ये तेल टाकलं आहे, लसूण आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता, तर हळद थोडीशी टाकली आहे आणि तिखट टाकलं आहे. तर तुम्ही म्हणसाल काय बनवते, तर मी बटाटा आणि वांग्याची भाजी बनवते धपाट्याबरोबर खाण्यासाठी. तर इथं बटाटे आणि वांगे टाकली, ॲड केले आहेत.
तर जास्त पातळ बनवायची नाही, सुकीच जरा बनवायची भाजी, तर मस्त लागते खाण्यासाठी. तर तोंडी लावायसाठी म्हणलं काहीतरी बनवावं धपाट्याबरोबर खाण्यासाठी. तर इथं भाजी बनवली बटाट्याची आणि शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि नमक टाकलं आहे. तर माझी भाजी आता रेडी झाली आहे बनवून. तर बघू शकता कशी घटमूट झाली आहे. तर थोडीशीच बनवली होती. तर बघू शकता कसं झाले आहे ताट, मस्त झाल्यानंतर चला बाय.